नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाचे वर्षभर टिकणारे वरई तांदूळ किंवा भगरीचे खुसखुशीत असे पापड बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर वरई तांदळाचे पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी वरई तांदूळ स्वच्छ 4 ते 5 पाण्याने धुवून घेतला आणि त्यानंतर पाण्यामध्ये रात्रभर हा वरई तांदूळ भिजत ठेवला होता. तर आता या वरई तांदळामधील एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून टाकायचे आणि त्यानंतर पापड बनवण्यासाठी आता हा वरई तांदूळ आपल्याला ग्राइंड करायचा आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं. आता या भांड्यामध्ये आपल्याला या वरई तांदूळमधील अर्धा वरई तांदूळ टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण वरई तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने इथे मी एक वाटीभर पाणी घेतलं. आता या पाण्यामधील थोडंसं पाणी वरई तांदूळमध्ये टाकायचं आहे आणि पाण्यासोबत वरई तांदूळ छान ग्राइंड करून घ्यायचा आहे. आणि ग्राइंड केल्यानंतर आपल्याला वरई तांदूळची पेस्ट आहे ती एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर शिल्लक राहिलेला वरई तांदूळ आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि हा तांदूळ ग्राइंड करण्यासाठी सुद्धा यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा वरई तांदूळसुद्धा ग्राइंड करून घ्यायचा आहे. ग्राइंड केल्यानंतर ही वरई तांदळाची पेस्ट आहे पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर वाटीमध्ये जे शिल्लक पाणी राहिलेलं आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेली वरई तांदळाची पेस्ट काढून आपल्याला पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण एक वाटी पाण्याचा वापर केला आहे. त्यानंतर आता पापडचं मिश्रण आपल्याला शिजून घ्यायचे. तर पापडचं मिश्रण शिजण्यासाठी आपण ज्या वाटीने वरई तांदूळ मोजला होता त्याच वाटीने बरोबर या मिश्रणामध्ये आपल्याला 8 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. अगोदर आपण 1 वाटी आणि नंतर 8 वाट्या असं 9 वाटी पाणी टाकून घेतलं आहे. आता या पाण्यामध्ये वरई तांदळाची पेस्ट आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला आता हे मिश्रण शिजवायचं आहे. त्यासाठी आता हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तर या ठिकाणी पातेलं मी आता गॅसवर ठेवलं आहे. तर आता या वरई तांदळाच्या मिश्रणामध्ये गुठळ्या होऊ नये त्यामुळे आपल्याला कंटिन्यू असा चमचा मिश्रणामध्ये ढवळत राहायचा आहे. त्यामुळे या मिश्रणामध्ये गुठळ्या तयार होणार नाही आणि हे वरई तांदळाचं मिश्रण आपल्याला मीडियम आचेवरच शिजून घ्यायचं आहे. तर आता असा चमचा या मिश्रणामध्ये ढवळत मी हे मिश्रण 10 ते 15 मिनिट या ठिकाणी शिजून घेतले. 15 मिनिटात तुम्ही बघू शकाल की हे मिश्रण आता दाटसर झालेलं आहे. तर आता परत आपल्याला या मिश्रणामध्ये चमचा ढवळत राहायचा आहे आणि हे मिश्रण अजून आपल्याला 10 मिनिटं शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी वरई तांदळाचं मिश्रण 10 मिनिटं शिजून घेतले. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की या मिश्रणाच्या वरती आता बबल्स आलेले आहे, पण अजून हे मिश्रण पापड बनवण्यासाठी शिजलेलं नाही. तर या ठिकाणी हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे आपल्याला या मिश्रणामध्ये अजून 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचे. आपण ज्या वाटीने वरई तांदूळ घेतला होता त्याच वाटीने 2 वाट्या पाणी टाकायचे, पण पाणी थंड नाही टाकायचे, गरम करूनच या मिश्रणामध्ये पाणी टाकायचे आणि टाकलेलं पाणी या मिश्रणामध्ये छान मिक्स करायचे. मिक्स करून झाल्यानंतर आता परत आपल्याला हे मिश्रण चमच्याने ढवळत अजून 10 ते 15 मिनिटं छान शिजून घ्यायचे. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल मिश्रणाच्या वरती छान बबल्स आलेले आहे आणि मिश्रण तुम्ही बघू शकाल छान ट्रान्सपरंट दिसत आहे. तर असं ट्रान्सपरंट मिश्रण दिसायला लागले की समजून जायचं की आता हे मिश्रण पापड बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आता आपलं पापड बनवण्यासाठी मिश्रण शिजून झालंय. तर या ठिकाणी आता गॅस बंद करायचा आणि तयार झालेलं मिश्रण आपल्याला अर्धा तास थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण मी अर्धा तास थंड करून घेतले. अर्ध्या तासानंतर बघू शकाल अगोदरच्यापेक्षा हे मिश्रण थोडंसं घट्ट झालंय. आता या मिश्रणामध्ये 2 चमचे लाल मिरच्यांचा क्रश, 2 चमचे मीठ आणि अर्धी वाटी यामध्ये तीळ टाकून घ्यायचेत. या मिश्रणामध्ये मी लाल मिरच्यांचा क्रश वापरलेला आहे, तुम्ही हिरव्या मिरच्यांचा सुद्धा क्रश वापरू शकता. त्यानंतर मिश्रणामध्ये मिरचीचा क्रश, मीठ आणि तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर या ठिकाणी मिश्रणामध्ये आपली लाल मिरचीचा क्रश, मीठ आणि तीळ मिक्स करून झालेला आहे. तर आता हे मिश्रण आपलं पापड बनवण्यासाठी तयार झाले. आता या मिश्रणाचे लगेच आपण पापड बनवून घेऊ. पापड बनवण्यासाठी उन्हामध्ये मी प्लास्टिक सीट टाकून घेतली. तर चमचाभर मिश्रण घ्यायचे आणि प्लास्टिक सीटवर टाकून असा छान गोल पापड बनवून घ्यायचा आहे. आणि हा पापड बनवताना खूप पातळ नाही बनवायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, कारण पापड वाळल्यानंतर पातळ तयार होतो. तर या ठिकाणी बघू शकता अगदी सहज आपले वरई तांदळाचे पापड तयार होत आहेत. तर या ठिकाणी सेम पद्धतीने मी सर्व पापड बनवून घेतलेले आहे. बघू शकता मस्त पापड तयार झाले. तयार झालेले पापड आता 2 दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पापड मी छान वाळून घेतलेले आहे. वाळल्यानंतर बघू शकाल की हे वरई तांदळाचे पापड छान ट्रान्सपरंट तयार झाले आणि बघू शकता हे पापड कुठेही तुटलेले नाही किंवा पापडांना अजिबात चिरसुद्धा पडली नाही. एकदम मस्त असे आपले वरई तांदळाचे पापड तयार झाले. आता हे पापड मी तुम्हाला तेलामध्ये तळून दाखवते. पापड तळण्यासाठी कढईमध्ये तेल छान गरम करून घेतले. तेलामध्ये पापड टाकायचा आणि दोन्ही साईडनी मस्त तळून घ्यायचा आहे. बघू शकता पापड छान फुललेला आहे आणि मस्त पांढरा शुभ्र पापड तयार झाला. तर या ठिकाणी परत एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर बघू शकता दुसरा सुद्धा पापड एकदम मस्त असा तळून झालेला आहे. तर या ठिकाणी थोडेसे पापड तळून घेतले. बघू शकता तळल्यानंतर वरई तांदळाचा पापड एकदम मस्त आणि खुसखुशीत तयार झाला आणि एकदा बनवून हा पापड तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता. तर उपवासाला खाण्यासाठी माझ्या पद्धतीने असे वरई तांदळाचे खुसखुशीत पापड नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.